झटपट असं इडली मेंदूवड्याबरोबर खाण्यासाठी आपण सांबर बनवून घेणार आहे. सांबर आपण कुकरमध्येच बनवून घेणार आहे. कमी पसारा आणि कमी वेळेमध्ये अगदी तुम्ही हे सांबर हॉटेलसारखं बनवू शकता. कांदा टोमॅटो मी इथे चिरून घेतलेला आहे, शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, जो आपला खाता भोपळा म्हणजेच गोड भोपळा असतो तो घेतलेला आहे. चिंचगुळाची चटणी आणि सांबर मसाला लागणार आहे, कढीपत्ता लागणार आहे, एक वाटी तुरीची डाळ इथे लागणार आहे. सगळं साहित्य घेतलेलं आहे. डाळ स्वच्छ आपल्याला 3-4 पाण्याने धुवून घ्यायची. त्यामध्येच आपल्याला आता मसाले घालायचे आहे. त्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, लाल तिखट घालायचा आहे, सांबर मसाला 2 चमचे यामध्ये घालून घ्यायचा. आता इथे तुम्हाला हळद अजिबात आपल्याला घालायची नाही आहे, तर हळद न घालताच आपल्याला सांबर जर बनवलं तर सांबरचा कलर अगदी हॉटेलमध्ये भेटतो अगदी तसाच होतो. त्यानंतर ना कांदा टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. शेवग्याच्या शेंगा आणि भोपळा आपल्याला यामध्ये घालायचा. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये बटाटा घालू शकता, मटार घालू शकता, ज्या तुम्हाला भाज्या पाहिजे त्या तुम्ही घालू शकता. पण अगदी मोजक्याच भाज्या घातल्या त्या सांबारची चवसुद्धा खूप छान लागते. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातलं की हे सगळं एकत्र आपल्याला एका मोठ्या कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, शिजायला जास्त जागा भेटली की ते व्यवस्थित शिजलं जातं. कुकरमध्ये मी घालून घेतलेले पाणी आपल्याला यामध्ये अंदाजाप्रमाणे घालायचं आहे आणि एक मोठी पळीभर तेल आपल्याला यामध्ये शिजवतानाच घालायचं, म्हणजे भाज्यासुद्धा व्यवस्थित शिजल्या जातात तेलामध्ये आणि डाळसुद्धा पटकन गाळ होईपर्यंत इथे शिजले जाते. व्यवस्थित असं जरासं हलवून घ्यायचं आणि झाकण लावून 5-6 शिट्ट्या आपल्याला इथे कुकरच्या होऊन द्यायच्या. 5-6 शिट्ट्यामध्ये तुरीची डाळ चांगली शिजली जाते आणि भाज्या शिजायला तर अगदी 2 शिट्ट्यांमध्ये सुद्धा त्या व्यवस्थित शिजल्या जातात. 5-6 शिट्ट्या झालेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय डाळ आणि भाज्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. टोमॅटो, कांदा, त्यानंतर भोपळा व्यवस्थित शिजलेला आहे आणि शेवग्याच्या शेंगासुद्धा आपल्या चांगल्या शिजलेल्या आहे, पण त्या फुटलेल्या अजिबात नाही आहे. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं, त्याचा गरगट करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला कढईमध्ये एक पळीभर तेल घातलेले आहे. तेल गरम झालं की 10-15 मेथीचे दाणे नक्की घालायचे सांबारमध्ये, खूप छान सांबारची टेस्ट लागते. जिरी आणि मोहरी घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे, बेडगी मिरची घालायची आहे, हिंग घालायचं आहे. आपण इथे हा डायरेक्ट तडका बनवतोय, नंतर ना आपल्याला कोणताच तडका द्यायचा नाही. डायरेक्ट तडका बनवला की एक चमचा लाल तिखट घातलेलं आहे काश्मीरी मिरची पावडरचं आणि त्यानंतर हटून घेतलेली डाळ घालायची. सगळ्या शेवटी आपल्याला यामध्ये 2 चमचे चिंच गुळाचा कोळ घालायचा. जर तुम्हाला गूळ कमी वाटला तर तुम्ही इथे थोडासा गूळ तुम्ही इथे घालू शकता. मीठ जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला मीठ घालायला पाहिजे सांबारमध्ये तर चवीनुसार तुम्ही नंतरनं मीठसुद्धा यामध्ये घालू शकता. पण आपण डाळ शिजवतानाच मीठ व्यवस्थित घातलं होतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं मीठ घालायची गरज पडलेली आहे. गूळसुद्धा मी इथे थोडासा घातलेला आहे, कारण सांबार आंबट गोड तिखटच चांगलं लागतं. जर सांबार तुम्हाला जास्त घट्ट नसेल लागत तर यामध्ये तुम्ही पाणीसुद्धा वाढवू शकता. सांबारला एक चांगली खळखळून उकळी घ्यायची. बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. फक्त सांबार बनवताना हळद अजिबात घालायची नाही. सांबारचा कलर अगदी हॉटेलच्या सांबारसारखाच दिसणार, चवसुद्धा तशीच लागणार. मस्त अशी उकळी आलेली आहे, जास्त घट्ट नाही, पातळ नाही, काहीच नाही, मस्त असा तडका बसलेला आहे. अशा पद्धतीने आज आपण इडली मेंदूवडेबरोबर खाण्यासाठी झटपट असं सांबर कसं बनवायचं कुकरमध्येच ते दाखवलेले आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक मात्र नक्की करा.